सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण सगळे जे आहोत, म्हणजे संपूर्ण दक्षिण आशिया, मग त्याच्यामध्ये आजचा भारत, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, हे सगळे मॉन्सूनने मॉन्सूनचे हे आहेत, क्रिएशन्स आहेत. त्यांचे धर्म, जात, वंश काही असतील, परंतु मॉन्सून त्यांच्यावरती प्रचंड परिणाम करतो. लक्षात घ्या, आपण आंतरराष्ट्रीय बाजारातही म्हणजे वस्त्रोद्योगामध्ये आपली स्पर्धा कोणाशी आहे? आपली स्पर्धा बांगलादेशशी असते, आपली स्पर्धा पाकिस्तानशी असते. चहामध्ये आपली स्पर्धा कोणाशी आहे? श्रीलंकेशी आहे. हे आपण सगळे एक आहोत. आपण एकमेकांच हे करण्यात म्हणजे व्यापार आणि हे आजही तेच आहे परिस्थिती.
बरोबर आहे.
म्हणजे जी कोणती शेती उत्पादनं आहेत, इव्हन मसाल्याच्या पदार्थाबाबत, आता मसाल्याच्या पदार्थांचा हे सगळा गेला रुबाब, परंतु त्याच्यामध्ये हेच आहे ना की हा जो दक्षिण आशियाचा जो भूभाग आहे हे मिळून एक राष्ट्र आहे. त्याच्यामध्ये अनेक राष्ट्रराज्य असतील, त्याने काही बिघडत नाही, पण आपण सगळे मिळून एक राष्ट्र आहोत एवढं आपण ध्यानात घ्यावं.
बरोबर. येस. ध्यानात.